नमस्कार मित्रांनो, हे बघा आज आम्ही यात्रेला निघालोय. मामाची मेन राहीत त्या गावाला आज उरुस आहे. तर मामाने आम्हाला आमंत्रण दिलंय. तर आज आय, दादा आणि मी आम्ही तिघंजण निघालो या यात्रेला. आईला आणि दादाला बरंच दिवसापासून भेटायला बोलावतीत, तर आईला आणि दादाला काय एवढ्या दिवस जायला भेटलंच नाही घरच्या कामामुळं. तर आता यात्रेनिमित्त निघालोय आणि मी पण गावाला इथं आलोय. तर आई आणि दादा आणि मी आम्ही तिघंजण निघालोय. आणि बघू आता आपण गावगाड्यातली जत्रा येऊ आलाय. मी पण इकडं गावी आलो होतो आणि मग म्हणलं जाऊ आपण आता यात्रेला. yatra किंवा उरूस म्हणतात घाटाच्या वरच्या भागाला, म्हणजे आपला जो सह्याद्री पर्वताची रांग आहे इथून आपण पश्चिम महाराष्ट्रामध्ये आलो की इकडं उरूस भरला जातो प्रत्येक गावानी. चैती पुनवच्या नंतर किंवा काय चैतीच्या अगोदर पाडव्याच्या नंतर सगळ्या yatra चालू होत्यात. तर आखेतीपर्यंत बहुतेक yatra गावगावी रोज असतात. रोज कुस्त्याचा आखाडा किंवा तमाशा, अनेक नृत्य, लेझीम, छबिनं हे गावगावी भरलं जातात. तर आज आपल्याला तो कार्यक्रम गावगाड्यातला बघायचा आहे. निघायचं ना दादा?
चला उशीर झाला आता, मग आपल्याला काम आहे सासवडमध्ये. वाईट कोकणाला खाया टाकलं, चार पाच कोकरी बारकी आहे, एक बाणी गाई
बरेच वर्षात नाही यात्रेला दादा निघालोय ना आपण.
आणि आता दहा वर्ष नव्हतं गेलो,
वाडा होता त्या टायमालाच ना आपला.
वर्ष दहा जायचो दरवर्षी. तर आता बोलावते हौसाने, आपण बी जायचं हौसाने, यायचं सकाळ लगेच पाठ. राम राम.
बरं आहे का?
बरं आहे बरं आहे, तुमचं कसं काय?
काय चाललंय का वळायचं?
पोरं सोरं पोरगा कसा काय?
सगळे ठीक आहेत. पोरगा आला मिठ्या वळायला.
अरे त्या
तर इथं पोचलोय आता मामाच्या वाड्यावर. मामाचा वाडा इथं चांबळीला आहे.
हा, बारका बरं आहे का?
तर आज उरुस आहे चांबळीचा.
बरं आहे, तुमचं बरं आहे ना?
बरंच तर काय आमचं ते. सकाळी यायची होती तू, सकाळी यायची होती.
हा?
मिंढ्याला मस्त बाकी गाजरे गावल तर काय खायला
हा, आता आले आता शेवटाव आले आता पंधरा खात्या ना अजून.
शेवट आले का? बरं आहे ना मग?
बरं आहे, बरं आहे. तुमचं कसं काय?
बरं आहे.
चांगलं पा खायला येणार.
बरं बरं
हा, आहे
मस्त बाकी हे गाजर म्हणजे गोड्याचे गाजर इथं.
बोल की. बरं आहे म्हण की.
हा मग ते इंग्लिश गाजार आहे, घोड्याचं आहे.
गाजर कसली इथं पाहुणं? गोड्याचं ना? <laughs> हा,
कातरणे कशी काय झाली या?
कातारने जोरात झाली.
का डवळी
पण मेंढरू अगदी उकरून पण गाजर खाते. हे गाजरमध्ये त्यांचं आवडीचं खाणं. एका अर्ध शेतकऱ्याकडून राहिलेलं चुकून ते मेंढरू बरोबर उकरून काढून खाते. कातरणी मस्त बाकी झाली. किती दिवस झालं कातरणी?
झालं की महिना होता आला.
महिना होता आला.
हा, महिना झाला.
बरेच दिवस झाले तुम्ही कातरणी.
हा, महिना.
आता आम्ही जावळ कातारलं नावरांचं.
अहो, गेल्या साली कातरल्या
तुम्ही जावळे कातारली का?
नाही ना, सगळे जावळी बिवळी एक नाही तिला सगळे आणले.
होय, <laughs>
गेल्या साली दमाने कातरल्या, त्या तट्ट पडलं मिठ्याला.
असं ना,
हा, मग यांना लवकरच घेतले आणून सगळ्याच्या आणली.
बरं झालं.
हा, म्हणलं लवकर सावरलं.
तर हे बाणायचं भाव इथं बाणाय ना मोठं इथं बाणा ह्यांच्या पाठची.
आपल्या पण कात्रा नाही
<laughs> मग काय नाही बरं, संतूच्याच पाठची आहे ना बाणा.
नाही आता अजून दुसरा एक होईना.
हा
तर ह्या साईडला आपल्याला वाघ डोंगर दिसतोय नाही का, सासवडच्या शेजारी.
हा, हे वाघ डोंगर आहे बघा, सासवडच्या शेजारी, सासवडच्या आणि ते पुणेंदर.
हा, इथून जवळ पुरंदर किल्ला पण आहे. तर पहिला पहिला म्हणजे आमचा वाडा पण याचा आणि आमचं लग्न दोघा तिथं ते आंबा दिसते त्या शेतामध्ये झाले. <laughs> कातरणे पण त्यांनी मस्त बाकी केली. त्या साईडला बिराडे आलोय थोडं दिशा उजाडाचा आलो. हा, कोणी कातरलाय मस्त बाकी सायखेडा टाकोळ यांच्या मेंढरा जास्त जास्त.
तिला या
तर इथं आता आलोय मामाच्या बिराडाव आम्ही. मेंढरा पण आता वाड्यात घालते नाही.
मटण शिजलं का नाही? मटण
मटण शिजतं की चुलीवर.
कशी तरी आली या, तरी आली मटण.
हा, काल आला होय.
हो,
आज यात्रा असल्यामुळं.
हा, म्हणलं पाहुणा येणार आहे.
काय हो दाजी?
राम राम.
राम राम.
काय काय आणले पाहुण्याला?
काय आणले राहते?
पाहुण्याला आणली तर पेड.
पाणी दिलं का त्यांना?
तिचं लग्न कुठं झालं? हे इथं बाबाच्या वारात त्या वावरात त्या वारल्या
हे बाणाचं वडील इथं आणि बाणाची आई
त्या देते.
चाय देते आहे. चाललंय आता चहा पाणी मस्त पैकी. पहिला वाडा कुठं जाता त्या तुमचा?
आमचा वाडा होय.
हा
अरे पहिलं कोंढवं केलं, कात्रज केलं, गोपगाव केलं.
होय.
कोकणाचं सांगते.
अं, तर पहिलं सुरुवाती सांगतो ना, गोपगाव, कोंढवं, कात्रज, धनकवडी, बिबेवाडी हे समजा केलं. कात्रज तळ्यावर आमच्या पाण्यावर जायच्या, तिथं पाण्यावर गेल्या की आंघोळ केलीच पाहिजे. मग वरच्या धनकवडीपर्यंत गेल्या की पुन्हा तिकडून माघारी आले की पाच वाजता आंघोळ केलीच पाहिजे.
दसऱ्या दिवाळीला कुठं जायचं?
आणि मग तिथनं ते बंद केलं आणि ते आणि मग कोकणाला गेलो. मग इथं दहा पंधरा वर्ष काढले, दहा पंधरा वर्ष काढले.
माय पाच जाईल.
हा मायला येतं माघार, ते आपल्या नाही सामना झाला होई.
हा येतानी एकदा तात्याचा आमचा वाडा मिळून आला होता.
आणि मग ते मग ते बी सोडलं, ते कोकण बी सोडलं. आणि मग इकडं जुन्नर, मंचर, चाकण ह्या भागाला म्हणजे जायचो. आणि वाघ लय बाबा हे. गुरं बी इथं बा, आता तर गुरंच इथे, गुढी बी इथंच बांधायची, कुत्री बी बांधून टाकायची आणि झोपायचं इथं. इथं समजी ते त्या अंगावर जायचं नाही. आणि लय बी अरे बे वाघा वाघ अरे रे रे. मग ते बी सोडून दिलं. मग हिथं दहा पंधरा वर्ष हिशोब, दहा पंधरा वर्ष काढल्याचं हिथं ज करडं लिंबून शिरूरच्या आड्यात ते सोडलं. आता हिथनं ट्रक भरायचा या धाळा डायरेक्ट येवला, कोपरगाव, गंगापूर, वैजापूर.
हा लांब वाडा जातोय माझा खानदेशमध्ये, मराठवाड्यात.
आणि मग.
येतोय ना तुमच्याकडं? किती वाजेपर्यंत कुस्त्या चालतील आता?
बोला.
हा होय.
नऊ वाजेपर्यंत.
इथं आज आम्ही चांबळे इथं कुस्तीच्या आखाड्यावर आलोय. तर इथं अगदी जंगी कुस्ती आज चा आखाडा भरलाय.
जगन्नाथ पंचांनी फिरतो राहा. चला पंचांनी फिरतो राहा.
आई हो नाही झाली, नाही झाली,
कुस्ती झालेली आहे.
मस्केश्वर भरत कामटे पुढे या.
झाली.
हिवरे आणि वाघोली शंभर रुपये. रामचंद्र रघुनाथ कनसे शंभर रुपये.
किती झाला इनाम? किती झाला शाही राजा तुमच्याकडं?
आई पुष्पट झाली
झाले का राजे?
झालेली कुस्ती झालेली काय?
कुस्ती पाहण्यासारखी आहे, तरी सर्वांनी कुस्ती पाहण्याचा लाभ घ्यावा.
चालू कुस्तीला एक हजार रुपये इनाम देण्यात येत आहे. एक हजार रुपये. सासवड आणि पुणे आणि आंबेगाव आणि गराडे पहिल्यांदा तयार राहायचे. सासवड पुणे, आंबेगाव गराडे.
सासवड आणि पुणे, आंबेगाव आणि गराडे या पैलवानांनी तयार राहायचे. यानंतर सासवड आणि पुणे. बसतात वर बघा. विठ्ठल दशरथ कामटे यांचे शंभर रुपये.
हा बाबा कळत विठ्ठल दसत कळते.
पप्पू शेठ इकडे या, ह्या बाजूला या. रोहन महादेव परभणे, महाराष्ट्र पोलीस, शंभर रुपये.
चालू कुस्तीला मधुअण्णा कामटे यांचे शंभर रुपये. मधुकर अण्णा कामटे दादरवाले शेठ यांचे शंभर रुपये. राजू बसलाय बघा तिथं.
मोहम्मद मोहम्मद भाई तांबोळी पुसदवाले शंभर रुपये. हो काय ते बरोबर ठेव. रामदास कटके शिवसेना नेते शंभर रुपये.
पी एस I Amol Kamte यांचे शंभर रुपये.
कात्रज दिवे पहिल्यांदा तयार राहायचे. कात्रज दिवे, कात्रज दिवे,
राजे साहेबांचे शंभर रुपये घ्या. राजे समोर आहे, चला.
कडक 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 वाडा आणत नाही ना,
हा
पाडलं होतं पण
कात्रज आणि दिवे पहिल्यांदा तयार राहायचे. कात्रज दिवे,
पुढची कुस्ती कात्रज आणि दिवे, ताबडतोब तयार व्हायचंय.
हा निभारे घ्या मोडतोय त्याचा.
आयुष्य
भाऊ किती झाले?
कात्रज दिवे आहेत का पहिल्यांदा?
पुढची कुस्ती कात्रज आणि दिवे, चला आतमध्ये या. हो, कुस्ती झाली बघा ही.
दादा का तू
भाऊ पुढची कुस्ती सांगा, पुढची.
सहर्ष स्वागत.
बाहेरून आलेल्या नामांकित पैलवान इथं चांबळे इथं कुस्ती
मोठा मोठा झाला का निळीला?
नाना बोंगळे, पत्रकार नानासाहेब बोंगळे आपले ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत.
आखाड्यामध्ये कुस्ती करीत आहेत. आम्ही पण बघतोय. तर मी सुद्धा लहानपणी इथं कुस्ती केलेली आहे.
अजून बारीक आहे
आज दहा वर्षात नाही इथं आलोय. गावाकडे इकडं यात्रा निमित्त मांसाहारी जेवण केलं जातं. तर तिकडं मामींचं पण चाललंय, थापोळं काढून घ्यायचं आईला. अरे मस्त बाकी बाजरीच्या भाकरी.
आपा जेवा
बसा
बापा.
चौक
आपा भाजी कशी काय झाली?
एक नंबर आहे.
आता वाड्यावरनं जेवून आलोया. तर गावामध्ये छबिना निघलाया. तर आता भैरवनाथाच्या मंदिराच्या पुढं छबिना काढला जातो. प्रत्येकाचा डाव त्याला खेळायला लावतात. प्रत्येक ग्रुप असतो आणि त्या ग्रुपला एक दहा दहा मिनिटं दिलं जातात आणि मग त्याच्यात तो डाव खेळतात. तर या गावचा उरूस म्हणजे अगदी मस्त बाकी सालाबाद प्रमाणे दरवर्षी भरतो. तर आम्ही पहिलं दहा वर्षापूर्वी आम्ही जेवण झालं की छबिन्याला यायचो आणि मग बघून परत रात्रीचं वाड्यावर जायचो. तर आता मामाच्या वाड्यातनं आलोय आम्ही आणि आता बघून परत आपल्याला बिराडावर जायचे झोपायला.
सरपंच गोपाळ विठ्ठल कामठे पाचशे रुपये.